यवतमाळ अमरावती महामार्गावर असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर चौकात मौर्य क्रांती संघ, बहुजन क्रांती मोर्चा, भारत मुक्ती मोर्चा यांच्या संयुक्त विद्यमाने क्रांतिकारक यशवंत राजे होळकर यांच्या जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मौर्य क्रांती संघाच्या महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा प्रमोदिनी मुंदाने मंचावर उपस्थित होत्या. प्रमुख पाहुणे म्हणून अविनाश शेंडे, डॉक्टर शरद मोरे, वासुदेव शेंडे, आनंद शिरसाट, आशिक देशपांडे, पॉवर ऑफ मीडियाचे नेर तालुकाध्यक्ष नवनाथ दरोई उपस्थित होते. अध्यक्षतेच्या शुभ हस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत क्रांतिकारक यशवंत राजे होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण करण्यात आले. अध्यक्षीय भाषणात प्रमोदिनी अशा म्हणाल्या की छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर शिवाजी महाराजांचा वारसा मल्हारराजे होळकर यांनी जोपासला. बहुजनाच्या सैन्याला एकत्रित करून इंग्रजांविरुद्ध लढत राजे एकही लढाई हारले नाहीत. तसेच होळकरांचे इतिहास व साहित्य दडपण्याचे कारस्थान आजच्या तथाकथित शासनाने केले आहे, असे उद्गार त्यांनी त्यांच्या भाषणातून व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता गोपाल कोल्हे, प्रमोद गायकवाड, अशोक खोब्रागडे, वनिता मोरे, कल्पना खोब्रागडे, प्रीती गवई यांनी अथक परिश्रम घेतले. प्रास्ताविक सुनील गवई, संचालन अरविंद पाटील व आभार वैभव वाघमारे यांनी मानले. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.